मागील जुलै दोन हजार चोवीस पासून कुठल्याही प्रकारची नियुक्ती मिळालेली नसून त्यामुळे नियुक्तीसाठी वारंवार मंत्रालय किंवा संबंधित विभागाकडे चकरा मारून सुद्धा कुठेच आम्हाला न्याय मिळाला नाही. या कारणास्तव आम्ही नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या काळात सहा दिवसाच्या उपोषणानंतरही कुठल्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्यपाल यांना आत्मदहनाचे निवेदन देण्यात आले. कार्यवाही म्हणून त्यांनी काही लोकांना नियुक्त पत्र दिले, परंतु अद्यापही काही लोकांना नियुक्ती देण्यात आलेली नाही. त्यामुळे येत्या सोळा ते वीस मार्च दरम्यान आत्मदहनाची चेतावणी स्नेहल कांतिलाल पटेल यांनी दिली आहे.
पटेल यांनी दिली आहे.
मी स्नेहल कांतिलाल पटेल, आपले सरकार सेवा केंद्र तालुका बी एम संघटना कर्मचारी संघटनेची तालुका राज्याध्यक्ष. आम्ही मागील चौदा वर्षापासून आपले सरकार सेवा केंद्र क- या प्रकल्पात तालुका स्तरावर प्रत्येक पंचायत समितीच्या तालुका स्तरावर आम्ही तालुका व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहोत. परंतु मागील जुलै दोन हजार चो चोवीसपासून आम्हाला कुठल्याही प्रकारे नियुक्ती नाही. त्यानंतर आम्हा आम्ही नियुक्तीसाठी स- वारंवार मंत्रालय असेल, बांधकाम भवन असेल किंवा संबंधित विभागाकडे आम्ही वारंवार चकरा मारल्या, परंतु कुठेही आम्हाला न्याय भे- भेटताना दिसला नाही. त्या कारणास्तव आम्ही नागपूर येथे हिवाळी अधिवेशनावर आम्ही सहा दिवस उपोषण केले. त्यानंतरून उपोषण केल्यानंतरून आम्हाला पत्र देण्यात आलं की यांना लवकरात लवकर घेण्यात यावं, नवीन नियुक्ती थांबवण्यात याव्या. परंतु शासन कंपनीने कुठेही त्यावर काही केलेलं नाही, तीन महिने झाले तरी. त्यानंतरून पुन्हा नागपूर येथे आर्थिक हिवाळी आर्थिक संकल्पीय अधिवेशनावर आम्ही उपोषणाचे पत्र दिलं. त्या अगोदर काही तालुका व्यवस्थापक यांना घेण्यात आलं, परंतु काही राहिलेले होते त्यांना घेण्यात आलेलं नाही. त्या कारणास्तव आम्ही दोन दिवस तिथे उपोषण केलं मुंबई येथे. त्यानंतरून आम्हाला जे कंपनीचे प्रकल्प संचालक आहे यांनी शब्द दिला की पुढील पाच दिवसात आम्ही राहिलेले सगळ्या तालुका व्यवस्थापक यांना घेण्या घेतो, परंतु तसंही काही दिसलं नाही. त्या कारणास्तव मला नाईलाज असतो मी आत्मदहनाचे नि मान्य राज्यपाल यांना आत्मदहनाचे निवेदन दिलं आणि आत्मदहनाचे निवेदन दिल्यानंतर त्यांनी ते ज्या दिवशी अकरा मार्चला मी आत्मदहनाचे निवेदन दिलं त्या दिवशी अगदी मी तीन साडेतीन वाजेच्या दरम्यान आत्मदहनाचे निवेदन दिल्यानंतर कंपनीने माझ्यासहित काही तालुका व्यवस्थापक यांना सात वाजता नियुक्तीपत्र पाठवलं. परंतु माझे जे काही पस्तीस चाळीस तालुका व्यवस्थापक बाकी आहे त्यांना अद्यापही कुठल्याही प्रकारे नियुक्ती देण्यात आलेली नाही. तरी माझी त्यासाठी मी त्यांना जो काही आत्मदहनाचे पाऊल उचलेल म्हणून निवेदन दिलेलं होतं त्यावर अद्याप काही का कार्यवाही करण्यात आलेली नसल्या कारणाने मी राज्याध्यक्ष या नात्याने माझी नैतिक जबाबदारी म्हणून मी येत्या सोळा ते वीस मार्च दरम्यान मी माझ्या जे काही उचललेलं पाऊल आहे आत्मदहनाचं ते आत्मदहनाचं पाऊल मी कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नसल्याने मी उचललेलं पाऊल हे मी त्या पद्धतीने करणार आहे जे काही करायचे ते मला. परंतु माझी एकच विनंती आहे शासनाला किंवा कंपनीला की तुम्ही एवढा अंत बघू नये, एखाद्याचा अंत एवढा बघू नये की तो डायरेक्ट ह्या टोकापर्यंत जाण्याचा विचार करत असेल. तर आम्ही तुमच्याकडे काय मागतोय की फक्त आम्ही कार्यरत असणारे तालुका व्यवस्थापक यांना नियुक्ती देण्यात यावी, परंतु शासन तसं कुठेही करताना किंवा कंपनी कुठेही तसं करताना दिसत नाही. राहिलेल्या लोकांना कंपनीचे कारण आहेत की त्यांच्यावर केसेस आहेत, त्यांच्या लेखी तक्रारी आहेत की यांना घेण्यात येऊ नये. परंतु माझी कंपनीला एकच विनंती आहे वारंवार की ज्या संदर्भात त्यांच्या काही लेखी तक्रारी असतील किंवा त्यांच्या काही केसेस असतील, त्या काही असतील तर तुम्ही एकतर्फी भूमिका घेऊ नका. तुम्ही संबंधित आरोपींना आणि तक्रारदारांना समोरासमोर बसवा किंवा मग आम्हाला तसं लेखी कळवा की आम्ही आम्ही तुम्हाला का घेत नाही आहोत, त्याचं कारण देण्यात यावं. आम्ही असं त्यानंतर आम्ही ठीक आहे की मान्य करू की हे कारण असल्या कारणाने ते आम्हाला घेत नाही, परंतु आम्हाला जर कारणच माहिती नसेल आणि तुम्ही सरसकट एखाद्यावर आरोप करत असेल की त्याच्या तक्रारी, त्याच्या केसेस आहे आणि म्हणून त्या लोकांना घेण्यात येत नसेल, तर हा कुठेतरी त्यांच्यावर झालेला अन्याय आहे. आणि त्या अन्यायाच्या विरोधातच मी राज्याध्यक्ष या नात्याने माझी नैतिक जबाबदारी म्हणून मी राज्यपाल महोदयांना पत्र देऊन त्यांना अल्टिमेट दिलेलं होतं की पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत जर या राहिलेल्या ती पस्तीस ते चाळीस तालुका व्यवस्थापकांना नियुक्ती भेटली नाही तर मी जे काही पाऊल उचललेलं आहे माझ्या आत्मदहनाच्या सोळा मार्च ते पंच वीस मार्च दरम्यान बांधकाम भवन येथे केव्हाही कुठेही बांधकाम भवन येथे मी जे काही करेल ते त्याला मी माझ्या त्या निर्णयाला मी ठामपणे आहे. तरी शासनाने किंवा कंपनीने अंत न बघता त्या राहिलेल्या तालुका व्यवस्थापकांना नियुक्ती देण्यात यावी ही माझी शासनाला आणि कंपनीला विनम्रपणे विनंती असेल. आणि समजा त्याला राहिलेल्या पस्तीस ते चाळीस जणांना नियुक्ती देण्यात आली नाही तर मी वीस सोळा मार्च ते वीस मार्चच्या दरम्यान मला जे काही पाऊल उचलायचे आहे ते मी पाऊल उचलणार आहे. आणि मी गेल्यानंतर ज्या कोणी मला ह्या टोकापर्यंत जाय जाण्याची वेळ आणली त्या सर्वांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, त्या सर्वांची सखोल चौकशी करण्यात यावी आणि दोषींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, एवढी माझी शासनाला किंवा मान्य राज्यपाल महोदयांना असेल किंवा मान्य मुख्यमंत्री महोदयांना.